नव महाराष्ट्राचा शिल्पकार कोण? शिल्पकार हा शब्द या अर्थाने वापरला जातो की ज्याचा शब्द हा अंतिम असतो. त्या शब्दानंतर कोणत्याही प्रकारची भूमिका, बाब किंवा विषय हा चर्चेत येत नाही किंवा तो त्या ठिकाणी थांबवला जातो. विषय घराचा असो, कुटुंबाचा असो, गावाचा असो किंवा राज्याचा असो, त्या त्या विषयाच्या अनुषंगाने, त्या त्या बाबीच्या अनुषंगाने, त्या त्या पातळीवर अशी काही माणसं असतात किंवा अशी काही व्यक्तिमत्व असतात की आपण पूर्वी पाहिलेलं आहे. आधुनिक महाराष्ट्राचा इतिहास जर अभ्यासला तर त्या इतिहासामध्ये अनेक अशी माणसं होऊन गेलेली आहेत की त्या माणसांचे शब्द हे प्रमाण होते. त्या शब्दानंतर इतर कोणीही व्यक्ती एक शब्दही बोलत नव्हतं किंवा त्याच्यावर प्रतिक्रिया देत नव्हतं. का? तर ते व्यक्तिमत्व तसे होते, त्यांचे गुण तसे होते, त्यांच्या बाबी तशा होत्या आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना पाहण्याची, हाताळण्याची किंवा त्यांच्याप्रती त्यांच्या मनामध्ये एक विश्वासार्हता निर्माण झाली होती. म्हणजे विविधतेत एकता. शेवटी कुटुंब असो, गाव असो किंवा घर असो किंवा राज्य असो, त्या त्या पातळीवर वेगवेगळ्या प्रकारची माणसं ही एकत्र नांदत असतात. परंतु ही एकत्र माणसं नांदत असताना त्या पातळीवर एखाद्या व्यक्तिमत्वाच्या बद्दल किंवा एखाद्या व्यक्तीचा विश्वासार्हता एवढी मोठी असली पाहिजे की त्या व्यक्तीचा शब्द अंतिम असला पाहिजे. परंतु दुर्दैवाने अशी व्यक्ती महाराष्ट्रामध्ये आज घडीला नसल्या कारणाने महाराष्ट्र हा धुमसतोय किंवा वेगवेगळ्या विषयाच्या अनुषंगाने वारंवार म्हणजे घटना घडामोडीच्या अनुषंगाने महाराष्ट्राचं वातावरण दूषित होतंय. का? तर या वातावरणाला तुरटी रूपाने निवाळणारं नेतृत्व आज महाराष्ट्राकडे नाहीये हे दुर्दैवाने म्हणावं लागतंय. कारण असा महाराष्ट्रामध्ये आज घडीला किंवा आज स्थितीला एकही नेता नाही की त्या नेत्याला सर्व जाती धर्मातील लोक मानतात किंवा त्याचा शब्द अंतिम प्रमाण मानतात. अशा नेत्याचं जी उणीव आहे ही महाराष्ट्रात जाणवत आहे. आणि ईश्वराच्या कृपेने किंवा या संताच्या पावनभूमीमध्ये असा नेता किंवा महाराष्ट्राचा नवशिल्पकार हा या राज्याला पाहायला मिळावा आणि त्याच्या शब्दाला एक असं महत्त्व असलं पाहिजे की वेगवेगळ्या समाजातील, वेगवेगळ्या जाती धर्मातील माणसं त्या शब्दाच्या अनुषंगाने त्यानंतर भूमिका व्यक्त करणार नाहीत किंवा त्या व्यक्तीच्या शब्दावर इतका मोठा प्रचंड विश्वास असेल की त्या शब्दानंतर कोणतीही भूमिका येणार नाही. परंतु आज स्थितीला असं नेतृत्व या राज्यामध्ये किंवा असं व्यक्तिमत्व या राज्यामध्ये नसल्या कारणाने वेगवेगळ्या विषयाच्या अनुषंगाने परस्परांविषयी संदेह, संदिग्धता, अविश्वास या बाबी दिवसेंदिवस वाढीस लागत आहेत किंवा दिवसेंदिवस वाढत आहेत. परंतु राज्य, एक नेतृत्वाच्या शोधात आहे किंवा अशा माणसाच्या शोधात आहे की त्या माणसाच्या बद्दल प्रत्येक लहान मोठ्या छोट्या किंवा सर्वसाधारण माणसाच्या मनामध्ये एक विश्वासार्हता असेल की या व्यक्तिमत्वाने व्यक्त केलेला शब्द हा सर्वांसाठी प्रमाण असेल. असा व्यक्ती आजपर्यंत म्हणजे महाराष्ट्रामध्ये जवळपास मागच्या 25-30 वर्षामध्ये उदयास आला नाही किंवा येऊ शकला नाही, हे तर निश्चितच महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणावं लागेल. कारण या पवित्र भूमीमध्ये अनेक साधू संतांचा जन्म झालेला आहे. साधू संतांच्या रहिवासाने किंवा सानिध्याने ही भूमी पवित्र झालेली आहे. संत ज्ञानेश्वर महाराज ते राष्ट्रसंत भगवान बाबा यांच्यापर्यंत जगाला मानवता शिकवणारे, सामाजिक समतेची पेरणी करणारे अनेक संत या राज्यात झाले आणि एवढ्या मोठ्या संत परंपरेच्या राज्यात एक व्यक्ती नसावा किंवा एक व्यक्ती नाहीये की त्या व्यक्तीच्या एका शब्दावर पूर्ण राज्य किंवा राज्याच्या कान्याकोपऱ्यातील प्रत्येक माणूस आहे त्या ठिकाणी शांत उभा राहील, असं व्यक्तित्व या राज्यामध्ये नसणं हे या राज्याचं दुर्भाग्य म्हणावं लागेल. कारण जरी वेगवेगळ्या जाती धर्माची लोक या राज्यामध्ये नांदत असली तरी हे आज अचानक या ठिकाणी आलेले नाहीये. मागील कित्येक वर्षापासून, अनंत कालावधीपासून ही माणसं एकमेकात राहत आहेत, एकमेकासोबत आपुलकीने जगतायत. तेव्हा त्या त्या कालखंडामध्ये तशी वजनदार माणसं होती, त्या माणसांच्या शब्दाला मूल्य होतं, त्या शब्दामध्ये वजन होतं, म्हणून माणसं त्या पद्धतीने ऐकत होती आणि सामाजिक एकोपा टिकून होता. परंतु आज सामाजिक एकोपा हा विस्कळीत होत आहे का? तर राज्यामध्ये असं कोणीही व्यक्तिमत्व नाहीये की त्यांचा एक शब्द पूर्ण राज्यामध्ये, जसं तुरटीचा एक खडा कितीही गढूळ पाणी असलं तरी त्या पाण्यामध्ये फिरवल्यानंतर त्या पाण्याला एक निखळ, स्वच्छ आणि शुद्ध रंग प्राप्त होतो, त्या पद्धतीने बाब, घटना, घडामोड कोणतीही असो, त्या अनुषंगाने एक शब्द हा विश्वासार्हतेचा, त्या शब्दावर पूर्ण राज्य आहे त्या स्थितीमध्ये शांत, मौन आणि स्थित प्रज्ञ होईल असा एक व्यक्ती किंवा व्यक्तिमत्व. तसं तर या राज्यामध्ये अशा पद्धतीने अनेक व्यक्तिमत्व असले पाहिजे, परंतु अनेक नसतील तरी किमान एक व्यक्तिमत्वाची तरी आवश्यकता आहे, ज्यांना आपण नव महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणू. सध्या नसतील पण भविष्यामध्ये राज्याच्या या पावनभूमीमध्ये अशा पद्धतीने नव महाराष्ट्राचे शिल्पकार उदयास यावेत, हीच सर्वसामान्य माणसाच्या मनामध्ये एक अपेक्षा आहे, त्यांची भूमिका आहे. कारण सर्वच माणसं ही वाईट नसतात आणि सर्वच माणसं चांगली नसतात.
काही माणसं वाईट असतात, काही चांगली असतात, काही मध्यम असतात. मानवी स्वभाव आहे. ज्ञान, गुण, सहवास किंवा परिसर, विचार, संस्कार या बाबीचा प्रभाव ज्या पद्धतीने होईल त्या पद्धतीने माणसं घडत असतात. वाईट माणूस चांगला होतो, चांगला कधी वाईट होतो, ह्या निसर्गक्रमातील घटना आहेत. परंतु या सगळ्यामध्ये सामाजिक एकोपा टिकला पाहिजे, सामाजिक संस्कृती टिकली पाहिजे, समाज टिकला पाहिजे, राज्य टिकलं पाहिजे, राष्ट्र टिकलं पाहिजे. राष्ट्र, राज्य ह्या अंतिम बाबी असतात. कुटुंबामध्ये देखील सर्व व्यक्ती सारखे नसतात. कुटुंबातील काही व्यक्ती चांगले असतात, काही कुटुंबाच्या हितासाठी असतात, काही कुटुंबाचं नुकसान करणारे असतात, परंतु ते कुटुंब विभाजित होत नाही किंवा त्याचे दोन भाग होत नाही. त्याच अनुषंगाने गाव असेल, राज्य असेल, विभाग असेल, या सगळ्या प्रक्रियेमध्ये माणसं ही सगळ्याच जाती धर्माची असतात, परंतु परस्परांशिवाय जगू शकत नाही. क्षणिक बाबी क्षणिक असतात. काही घटना घडामोडी ह्या वेगवेगळ्या विचारधारेतून जन्माला येत असतात, परंतु त्याचा प्रभाव हा त्या विभागावर, त्या गावावर, त्या कुटुंबावर किंवा राज्यावर नाही झाला पाहिजे. तर त्याच्यासाठी तुरटी रूपाने हे सगळ्या बाबी सामाजिक पातळीवर निवळेल असं व्यक्तिमत्व निर्माण होण्याची गरज आहे. कदाचित आपण याला नव महाराष्ट्राचे शिल्पकार म्हणू, परंतु खऱ्या अर्थाने सद्यस्थितीमध्ये महाराष्ट्राला एक नवशिल्पकाराची गरज आहे आणि ती ईश्वर कृपेने लवकरच पूर्ण व्हावी अशी अपेक्षा.